सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल स्वामी तारतील, एकटे असाल सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना आतरतेने साद घाला, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 31 मार्चला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे आणि या काळामध्ये जर आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे या काळामध्ये आपल्याला सेवा करणे अत्यंत गरजेचं आहे. आता काहींनी 21 दिवसाच्या सेवेला सुरुवातही केली असेल, तर आता आज आपण बघणार आहोत 11 दिवसांची सेवा कशी करावी. मग तुम्ही अगदी 21 मार्च ते 31 मार्चपर्यंत 11 दिवसांची ही सेवा नक्कीच करू शकता. आता या सेवेने काय मिळेल, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या मनाची शांती असणे, मन समाधान असणे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. भरपूर घरामध्ये पैसा तर असतो, पण पाहिजे तसं सुख हे बघायला मिळत नाही. मग घरामध्ये आजारपण असतं, मग पैसा असून देखील आपल्याला काही एक उपयोग होत नाही. तर काही ठिकाणी आपण खूप मेहनत करत असतो, कष्ट करत असतो, पण कष्टाचे पाहिजे तसे फळ हे आपल्याला मिळत नाही. आपल्याला खरं तर जास्त काहीही नको, पण आपल्याला आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळाली पाहिजे. आपल्या घरामधील दुःख, दारिद्र्य, गरिबीही संपली पाहिजे अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. खरं तर वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी होत नसते, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे करण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा, विश्वास अतूट असला पाहिजे. आता या 11 दिवसांच्या काळामध्ये आपण कोणती सेवा करू शकतो याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता प्रत्येकाला सेवा करण्याची इच्छा असते, पण घरामध्ये लहान बाळ असतं किंवा बाहेर काही कामासाठी जावं लागतं, मग ऑफिससाठी असेल किंवा इतर काही कामांसाठी असेल, यामुळे आपल्याला वेळ मिळत नाही. मग अशा वेळेस 5 मिनिटाची कोणती सेवा करावी हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे. कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळे एखाद्याला स्वामी मार्ग दाखवणे ही देखील खूप मोठी स्वामी सेवा आहे. मग या काळामध्ये तुम्ही एखाद्या व्यक्तीला, एखाद्या महिलेला किंवा एखाद्या मैत्रिणीला तुम्ही स्वामी चरित्र सारामृत देऊ शकता किंवा अगदी गुरुचरित्र पारायण हा ग्रंथ दिला तरी पण चालेल. पण अशाच व्यक्तीला द्या की ज्या व्यक्तीने तो ग्रंथ वाचला पाहिजे.
त्या व्यक्तीने जर तो ग्रंथ वाचला तर त्याच्याही न कळत आपल्याला त्याचे पुण्यफळ हे मिळत असते. आणि जेव्हा जेव्हा ती व्यक्ती दुःखातून बाहेर पडेल तेव्हा तेव्हा त्या व्यक्तीच्याही न कळत आपल्याला तिचा आत्मा आशीर्वाद देऊन जात असतो. आता या काळामध्ये आपण स्वामी चरित्र सारामृत देखील पठण करू शकता. अगदी रोज एक पारायण केलं तरी पण चालेल. रोज 21 अध्याय पठण करू शकता. पण आपल्याला एवढे पठण करणे शक्य होत नाही, अशा वेळेस तुम्ही श्रवण करू शकता. आणि ज्यांना श्रवण करणेही शक्य होत नसेल तर अशा व्यक्तींनी रोज 3 अध्याय पठण करायचे आहे. हे 3 अध्याय भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळासाठी असतात. आता ही सेवा तर प्रत्येकालाच माहीत आहे. तसेच आपण तारक मंत्र देखील पठण करू शकता. तारक मंत्र म्हणजे आपल्याला सर्व संकटातून तो तारून नेत असतो. तारक मंत्रामध्ये एवढी ताकद आहे की आपण कितीही मोठ्या संकटामध्ये असाल तर त्यामधून आपल्याला नक्कीच मार्ग हा निघत असतो. आता तारक मंत्र आपण 11 वेळा रोज पठण करायचं आहे. देवापुढे बसायचं आहे, एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि आपण तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. आता तारक मंत्र अगदी मोठ्याने आणि श्रद्धेने म्हणायचं आहे. मोठ्याने म्हटल्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर आता हे पाणी अभिमंत्रित होतं, हे तीर्थ आहे, तर हे पाणी आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या घरामधील सर्व व्यक्तींना ग्रहण करायला द्यायचं आहे. अगदी घरामध्ये अशा काही व्यक्ती असतात की त्यांचा या गोष्टींवरती विश्वास नसतो, तर त्याच्या न कळत आपण त्या व्यक्तीला हे पाणी द्यायचं आहे. अगदी घरामध्ये एखादी व्यसनाधीन व्यक्ती असेल तर तिला आवर्जून तुम्ही 11 दिवस हे पाणी देऊन बघा, त्या व्यक्तीचं नक्कीच व्यसन हे दूर होईल. तसेच हे पाणी आपण घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये हे पाणी शिंपडावं. यामुळे देखील आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते व आपल्या घराची, मुलांची, प्रत्येक व्यक्तीची प्रगती देखील होत असते. आता यानंतरची तिसरी सेवा आहे ती म्हणजे नामस्मरण. आता नामस्मरण कधीही, कोठेही, कसेही केले तरी चालते. अगदी तुम्ही स्वयंपाक करत असाल किंवा इतर कोणतेही काम करत असाल अशा वेळेस देखील तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप नक्कीच करू शकता. फक्त एवढाच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसा जसा जप वाढत जातो तसतशी परिस्थिती सुधरत जाते व 6 लाख झाल्यावर या जपाची प्रचिती येऊ लागते. या जपाने पैशांचे मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य म्हणजे संततीविषयीची चिंता मिटते व मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना मिळत राहते. सज्जनांचा सहवास घडतो, धार्मिक ग्रंथाचे वाचन घडत राहते, चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. असा हा सहज सुलभ जप आपण सर्वांनी करावा अशी माझी प्रत्येकास नम्र विनंती आहे. अगदी तुम्ही रोज 11 माळी जप देखील करू शकता. पण रोज 11 माळी जप करणे शक्य नसेल तर उठता बसता जेव्हा पण तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. स्वयंपाक करताना आपण जर जप केला तर आपण जो काही स्वयंपाक बनवत असतो तर तो प्रसाद होऊन जातो. तसेच आपण केर कचरा काढताना जर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तर आपल्या घरामधील नकारात्मकता ही निघून जात असते.
आता या सेवेसाठी आपल्याला संकल्प करायचा आहे का, तर आपण स्वामी चरित्र सारामृत पठण करणार असाल किंवा तारक मंत्र म्हणणार असाल, अगदी 11 दिवसाची सेवा आपण कंटिन्यू करणार असाल तर आपण संकल्प देखील करू शकता. किंवा आपण मंदिरामध्ये जायचं आहे, केंद्रामध्ये जायचं आहे, जवळपास दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे देखील जाऊ शकता. नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर घ्यायची आहे आणि आपली इच्छित मनोकामना आपण तिथे बोलायची आहे. आपलं नाव सांगायचं आहे, आपलं गोत्र सांगायचं आहे. तसेच मी ही सेवा करणार आहे, 11 दिवसाची सेवा करणार आहे. आपण डोळे बंद करायचे आहे, स्वामी महाराजांचा चेहरा आपण आपल्या डोळ्यासमोर आणायचा आहे आणि अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण आपली इच्छा स्वामी महाराजांना सांगायची आहे की आपल्याला काय पाहिजे आहे. मग नोकरी हवी आहे किंवा संतान प्राप्ती होत नाही, जे काही आहे ते अगदी शुद्ध अंतःकरणाने मनापासून आणि श्रद्धेने सांगावे. बघा, तुमची इच्छा कोणतीही असो, कितीही कठीणातली कठीण इच्छा असो, तर ती लवकरात लवकर पूर्ण होईल. कधी कधी आपली इच्छा पूर्ण होत नाही, मग आपण नाराज होत असतो, पण असं बिलकुलही करायचं नाही. अगदी स्वामी महाराजांसोबत आपण भांडतो देखील, पण खरं तर आपल्यासाठी जे योग्य आहे ते स्वामी महाराज आपल्याला नक्की देणार आहे. फक्त तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवा आणि विश्वास हा डगमगू देऊ नका, तुटू देऊ नका. तसे जर आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य असेल तर आवर्जून गुरुचरित्र पारायण करा. यामुळे देखील आपल्या आयुष्यातील सर्व संकटे, अडचणी हे दूर होत असतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.